छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक एकवीस मार्च रोजी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल पत्रकार स्नेहसंमेलन मेळावा छत्रपती संभाजीनगर आरवली हॉस्पिटल येथे दुपारी दोन वाजता पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जीवन राजपूत, जे जे हॉस्पिटल संचालक आणि जयसिंग राजपूत, सुभाष राजपूत, वरिष्ठ वकील छत्रपती संभाजीनगर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर जीवन राजपूत यांनी सांगितलंय की पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारांनी निर्भयपणे आपलं कार्य करावं, गोरगरिबांचा आवाज म्हणून काम करावं, कोणत्याही दबावाला बळी पडू नये. आजचा लोकप्रतिनिधी कसा असावा यावर बोलताना स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतरही शहराला पाणी मिळत नाही हे दुर्भाग्यच आहे. शहराची अवस्था आज धरण उशाला कोरड घशाला अशी झाली आहे. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत जिल्हा अध्यक्ष अशोक पाटील वरकड, राजूभाऊ थोरात, संजय बत्तीशे, धरमसिंग बिमरोड, मंगलवार्ताचे मंगलसिंग सिंगल आदींसह संपादक, उपसंपादक, कार्यकारी संपादक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्ग आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी गोरगरिबाचे आवाज व्यवस्थित उठवा, कारण तुमचं एक लेख एक कधी कधी हायकोर्ट त्या त्या याला जनहित याचिकामध्ये रूपांतर करतं, एवढं तुमच्यात पॉवर आहे. तर सगळ्यांचं या मेळाव्यामध्ये हजर झाले संपादक साहेबांचं विशेष करून खूप खूप म्हणजे धन्यवाद मानेन मी, कारण त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना एक संधी मिळाली आणि या संधीच्या माध्यमातून गोरगरिबांचे कामं हो ही सदिच्छा आणि सगळ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. एवढं दोन शब्द.
जमलो आहोत. माझे भगिनी, माझे सर्व बांधव, हे सर्व मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व मान्यवर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतो आहे. मला आनंद वाटतो की या सोहळ्यामध्ये मी गावामध्ये किंवा मला खूप त्रास होतो, तर माझं एक तुम्हाला एक उत्तर आहे आणि सजेशन पण आहे. त्रास केव्हाही कधीही कसं एक कॉल करा, जो त्रास देणारा आहे त्याला आपण थोडं विचारू तुझा उद्देश काय आहे. जेव्हा सत्य आपला जे चॅनल आहे किंवा पत्रकारिता आहे हा चौथा आधारस्तंभ आहे आणि हा हा आपला आरसा दाखवणार आहे. प्रत्येकाला आपला आरसा, आपली सत्य बाजू मांडत असतो, पण मांडत असताना आपण हे बघायला पाहिजे की आरसा हा आपली सत्य बाजू मांडतो, पण ती विरुद्ध पण असते. त्याला आपल्याला म्हणजे थोडक्यात नाण्याच्या दोन्ही बाजू बघायला पाहिजे. आणि पत्रकार परिषद जेव्हा जेव्हा आम्ही घेतो तेव्हा तेव्हा एक विषय येतो, त्यामध्ये असणारे प्रश्न खोचक प्रश्न असतात, चांगले असतात, वाईट असतात. आम्हाला तसं ते सर्व प्रश्न आवडतात, कारण त्यामधून एखाद्या गोष्टीचा उलगडा होत असतो. जेव्हा आपल्यासारखे व्यक्तिमत्व काही प्रश्न विचारत आहे, याचा अर्थ हे प्रश्न पूर्ण समाजाचे, हिताचे, राष्ट्रहिताचे असतात आणि त्यामुळं आम्ही त्याला पॉझिटिव्ह अँगलने, चांगल्या अँगलने उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून माझी एक अपेक्षा राहील आपल्याकडून की पॉझिटिव्ह एनर्जी बघा. म्हणजे एखादा वाक्य बोलताना किंवा एखादा प्रश्न विचारताना पुन्हा एका व्यक्तीचं स्वातंत्र्य न हिरावता कोणाचं नुकसान होणार नाही, कोणाचं आधी जे स्वतःचे स्वातंत्र्य जे आहे कोणाचं इमेज डाऊन होणार नाही, असं बघा. प्रश्नच नाही. या आयुष्यामध्ये मी समजा कोणाला मदत केली तर तो सुद्धा मला मदत केल्याशिवाय राहत नाही. त्याला एक काळ, वेळ आणि संधी असते, त्यासाठी आपल्याला बरेच वेळा थांबावं लागतं. त्यामुळे आपल्याला या मंचावरून किंवा या सभेमधून एक मी आपल्या सर्वांना पूर्ण मराठवाडा, हा मराठवाडा जो की विकासापासून खूप लांब राहिलेला आहे, आज आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले. या पंच्याहत्तर वर्षात झाल्यानंतर सुद्धा फक्त आपण पाणीसारख्या, रोडसारख्या मूलभूत गरजांसाठी जर आपण भांडत असेल किंवा रडत असेल, आपल्यासारखं दुर्भाग्य कदाचित नसावं. मला माहिती आहे की देशामध्ये विकासाची गंगा वाहते, ती आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येतेच, परंतु ती कुठेतरी पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये येऊन थांबते, ती मराठवाड्यामध्ये येतच नाही. जसं आपल्याकडे पाणी आहे, ते भरपूर पाणी आहे आपल्याकडे पैठणला, पण ते इथे येईपर्यंत आपल्या दरवाजामध्ये, आपल्या नळामध्ये थांबून थांबून येते. बऱ्याच वेळा फक्त बऱ्याच वेळा फक्त हवा येते. जसं ते विकास सुद्धा इकडे थांबून थांबून येतं आणि हवा येते. तर माझी एक विनंती आहे, आपल्या सर्वांना एक विनंती आहे की जे मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, याच्यावर राजकारण झालं, सत्तर वर्ष गेले, आता तेच पाणी, रोड आणि शिक्षण. मी असं आपल्याला सांगू इच्छितो, एक आवाहन करू इच्छितो की येणारं जे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, आजपर्यंत आपल्याला राजकर्ते म्हणावं, पक्षकर्ते म्हणावे किंवा जे कोणी भेटलं त्यांनी आपल्याला एक ऑरा तयार केला, जाती धर्माच्या नावावर मतदान करा, हे करा, ते करा. पण ह्या करत असताना आपण विचार करा, आपण विचार केले असेल, आपण विचार करताय की आपल्या पिढ्या जायला नाही. आता हे जे निवडणुकीचे कालावधी आहे या कालावधीमध्ये आपण प्रखरपणे, मी सांगतो, सहाशे एकसष्ट ग्रामपंचायत ज्या लोकसभामध्ये येतात इकडे छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीणमध्ये, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जेव्हा आपली टीम गेली, जे आर मोहीम, we support J R ही जी मोहीम आहे, त्या मोहिमेद्वारे आम्हाला कळालं. प्रश्नच नाही, मी ग्रामीणचा असल्यामुळे हे प्रश्न मला माहितीच होते, पण दहा बारा वर्ष झाले मी शहरामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. काही प्रश्न गावाकडे बदलले असतील आणि परत गावामध्ये रिव्ह्यू घ्यावा म्हणून जेव्हा आम्ही गावागावामध्ये गेलो तेव्हा काही गावांमध्ये आज सुद्धा प्यायला पाणी नाही. तर आपण हे गावातून प्रश्न उचलून प्रतिनिधींना बेशक ठोक छातीने विचारा, त्यावेळेस आपल्याला कोणी जर प्रेशर केलं तर आम्ही तुमच्याबरोबर असेल. माझं एकच म्हणणं आहे, जी शाळा ती जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये असेल किंवा मराठवाड्यामध्ये असेल, जी बंद पडण्याच्या मार्गावर जात असेल किंवा बंद पडण्याचा निर्णय घेण्याच्या मार्गावर असेल, तर त्या ठिकाणी गावात जाऊन लोकांचा इंटरव्ह्यू घ्या. त्याचं कारण सांगतो की बाजूच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, ती खूप सुंदररित्या काम करते आहे. तीच जिल्हा परिषद शाळा, तीच संस्था, तसेच टीचर आपल्या गावातही आहे. किंबहुना कमी जास्त असेल मान्य आहे, पण त्यामधला फरक काय आहे? हा फरक असतो आपल्या माइंडसेटचा. मला सांगा, जर घरामध्ये एकजूट होऊन जर काम केलं, तसं आपण जर गावात काम कार्य केलं तर कोणतीही शाळा बंद पडणार नाही याची आपण काळजी घेऊ शकतो. एक प्रथम आपलं वर्ष आहे, मला असं वाटतं आपण दोन महिने किंवा एक महिने, मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण प्रत्येक राजकारणी आहोत, प्रत्येक जण आहे, आपल्याला कोण नाही आहे ज्याच्याकडे वोटर्स I D card आहे तो राजकारणी आहेच की, तो राजकारणाचा भागच आहे, तो वोटिंग करतो म्हणजे राजकारणाचा भाग आहे. तो सक्रिय असो दोन्हीकडे सक्रिय आहे, तो वोटिंग करतो, सक्रिय आहेच की, फक्त त्यामध्ये किती पुढे जायचं, किती त्या मागे लागायचं. तर या दिशेनुसार एक ह्या शहरामध्ये, या मराठवाड्यामध्ये आम्ही आजपर्यंत वाट बघतो कोणी चांगला व्यक्ती बनतो. आता ही शहराचं नाव बदललं आहे, राम रामलला बसले रामराज येईल का? पण आजपर्यंत सगळे जेव्हा जुने चेहरे दिसत होते तेव्हा चर्चा झाली, आपल्यासारख्या बुद्धिवंत मतदाराबरोबर बसलो, चर्चा करत गावागावात रिव्ह्यू होते. आणि जेव्हा सगळ्यांची एक हाक आहे, एक आवाज आहे की नाही, कोणतरी एक नवीन स्ट्रॉंग चांगला निस्वार्थ प्रामाणिक माणूस आम्हाला पाहिजे, आणि तो जर मिळाला तर आम्ही सर्व बरोबर राहू. आणि या धर्तीवर आपण पुढे जात आहोत. या प्रवासामध्ये नवीन असल्यामुळे किंवा जुने असले तरी काही चुका होऊ शकतात, आपण बरोबर राहावा अशी मी अपेक्षा करतो. आणि माझी भविष्य संपवतो. आपल्याला सांगू इच्छितो, आपल्याला माहीत असेल, आपण एक ग्रामीण आहातच. शेतकऱ्यांचा मुद्दा दहा मुद्दे आहेत, त्यातले पहिले तीन मुद्दे पाणी, रस्ता, वीज, पान रस्ते, आपल्या बांधावर भांडणं. ज्या गावामध्ये हे प्रश्न आहे हे जर आपण नमूद केले तर ते प्रश्न अगदी सुटण्यासारखे असतात. काही नसतात पाण्यासारखे प्रश्न, काही अडचणी असतात, त्याला काही वेगळ्या भाव बघावा लागतो. अशा गव्हर्नमेंटच्या आपल्याला माहीत असेल ग्राम सुरक्षा योजना, ह्या वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्याच्याबद्दल आपण अभ्यास करणं. जसं आपण एक वर्षाची मिटिंग घेतली तसं आपल्या प्रत्येक दोन महिन्याला आपण एक टॉपिक घ्यायचं, जेणेकरून आपल्यातलं ज्ञान केंद्रामध्ये कोणती योजना आहे, त्याला संलग्न महाराष्ट्रामध्ये कोणती योजना आहे, त्या संबंधामध्ये मराठवाड्यामध्ये काही आलं का नाही तिकडे संपली योजना, आणि जर आलेलं आहे तर ती कोणत्या लेवलला संपली. तुम्ही गावात एका एक्झाम्पल आता आपण राशन म्हणतो, प्रति व्यक्ती दोन किलो तांदूळ, सॉरी दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ असतं. हे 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 याच्यावर तुम्ही जा. ग्रामीणचा पार्ट जेव्हा आपण जितक्या खाली ग्राउंडला जाणार तितक्या मुळं आपल्याला जमणार आणि तिथलं आपलं वडाचं झाड पक्कं राहील. त्यामुळे जर आपण चांगले विषय घेऊन आलात आणि चांगल्या विषयामध्ये कोणी धमका धमकी धमकी द्यायचा प्रयत्न केला तर तो स्वतः स्वतः त्यामध्ये पडून जाईल असं मला वाटतं. बऱ्याच वेळा या कालावधीमध्ये एक मित्र म्हणून सांगतो, मी आज सुद्धा इलेक्शनला उभं राहील का नाही हे मी आज कुठे सांगितलं नाही. त्याचं कारण आहे की राहणं नाही राहणं हा दुय्यम पार्ट आहे. एखादा वेळ पण एक मोहीम चालू करणं, we support J R म्हणजे जस्टिस फॉर राईट, जी मोहीम म्हणजे की आपल्या न्यायाच्या म्हणजे हक्कासाठी आपण लढायचं आहे, न्यायासाठी आपण लढाय लढायचं, जस्टिस फॉर राईट. जसं आपलं हे पूर्ण महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र, जिथे महाराजांनी प्रत्येक गावामध्ये अठरा पगड जातींचा एक गाव तयार काय केलं, का केलं होतं? एखादं युद्ध झालं, काही बाउंड्री झाली तर तो गाव आपला इंडिपेंडंट राहावा, त्या गावामधून बाहेर जाण्यासाठी गरज पडू नये, ते गाव एक स्वायत्त राहावं. शेतकरी हा राजा होता आणि त्याला संलग्न असलेले बाकीचे आपले बांधव होते. तर त्यामध्ये आज जो दुरावा बघतोय आपण, असं स्वातंत्र्य झालं, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान लिहिलं, संविधानामध्ये हे सुद्धा लिहिलं की प्रत्येक घटकाला समान न्याय मिळेल, जो पिछडा वर्ग आहे त्याला पुढे आणण्यासाठी काही सुविधा दिल्या जातील. या सर्वांचा उद्देश आपण जर बघत आहोत तर हे आपलं वर्ष तीनशे पन्नासावं वर्ष आहे, जिथे आपण राजांचं सा सोळा सा जो आहे तो आपण साजरा करतो आहे. तर मला असं वाटतं आपण गावागावात जाऊन सर्व जात धर्मांना एकत्र पकडून त्या गावामध्ये काय सुविधा आपल्या करता येईल, काय नियोजन आपल्या करता येईल. शहरामध्ये विचार केला तर काय प्रश्न आहे तरुणांचे आहे, गावामध्ये शहरामध्ये जी क्राईम वाढतोय, काय वाढतोय, तरुणांना प्रश्न विचारला पाहिजे की बाबा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय पाहिजे. छोटे छोटे व्यवसाय असतात, कोणते तुम्ही फिटिंग फिटिंगचं काम करा, तुम्ही सलूनचं काम करा, कोणते छोटे छोटे व्यवसाय असतात, त्यांना ऑप्शन बघा, त्यामध्ये त्यांना लय आहे का. तसेच काही स्कूल्स असतात, तर त्यामध्ये जो काही प्रश्न आहे, जसं रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, युवकांचा असेल, क्राईमचा असेल, महिला सुरक्षेचा असेल, असे मुद्दे तुम्ही बारा महिन्याचे निवडा. आणि पत्रकारिता तुम्हाला सांगतो, जर आपण निवडले तर त्या भागामध्ये जाऊन आपलाही प्रचार होईल, आपली पण सुलभता होईल आणि आपल्या चॅनलकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन हा चांगला राहील. आपलं चॅनल जसं नाव ठेवलंय, फक्त छत्रपती संभाजीनगर नव्हे, मराठा नव्हे, तर पूर्ण महाराष्ट्राचं नाव ठेवलंय. आणि महाराष्ट्राची शान, आन, बान, शान या चॅनलच्या मार्फत, म्हणजे महाराष्ट्र चॅनल सुद्धा लोकांसाठी आहे, तर महाराष्ट्र न्यूज लोक न्यूज चॅनल म्हणून आपण त्याला म्हणतोय. हे आपण पुढे भविष्यामध्ये खूप खूप प्रगती करो, प्रत्येक वर्षी एक माइलस्टोन करो. आणि माझ्यातर्फे मी आपल्याला ग्वाही देतो, जे काही वर्ष काही मदत लागली असं आपण हॉल मागितला, पुढे अजून केव्हाही काही मागत, मी तत्पर आपल्यावर राहील. चांगल्या कामाच्या बरोबर मी अत्यंत बरोबर म्हणजे काटकसरी राहील, जो शब्द दिला तो मी पाळतो. आणि या चॅनलला वर्षात दरवर्षी वृद्धी हो, चांगली समाधान म्हणजे चांगलं सोयी राहो, आपल्या सर्वांचा जो रोजगार मिळाला आहे अजून दहा पटीने वाढो आणि या चॅनलच्या मार्फत आपल्या भूमीची, आपल्या देशाची, आपल्या समाजाची, महाराष्ट्राच्या लोकांची पुन्हा सेवा घडो अशी मी प्रार्थना आणि.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.